नमस्कार. येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील आरटीओमध्ये मोटर मेकॅनिकल दर्जाचे 500 फील्ड ऑफिसर हे महाराष्ट्रात येतील आणि मग प्रत्येक आरटीओ कार्यालयाला 10-10 हे इन्स्पेक्टर अजून मिळतील की आता गाड्यांची संख्या ही अजून वाढणार आहे आणि त्याच्यामुळं बरेचसेच त्यांना अधिकार मिळणार आहेत की या ठिकाणी एक अधिकारी 4-4 टेबलचं ऑनलाईननं काम करणार आहे. म्हणजे एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी लायसन रिन्युअलपासून ते त्याचे बॅचच्या कामापर्यंत एकच अधिकारी क्लिक करत राहणार आहे सगळं हे ऑनलाईनच्या कामामुळं. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात महाराष्ट्रात 2 BHKमध्ये RTO कार्यालयं बसतील आणि तेही स्वतःच्या मालकीची. त्याच्यामुळं मनुष्यबळ नाही, संगणकाच्यामुळं कर्मचारी कमी झालेत आणि आता काय हे सगळे काय त्या कर्मचाऱ्यांना काय 50-50 60-60 हजार पगार द्यायची काय गरज नाही. एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी ऑनलाईननं 500 पेपर तपासू शकतो, 500 क्लिक करू शकतो. त्याच्यामुळं घरबसल्या संगणकाच्या माध्यमातून ही फेसलेस सेवा होणार आहे. पेपरलेस सेवा चालू झालेली आहे. RTO 110च्या दरम्यान 110 सेवा हे देत असतं आणि 107 सेवा ह्या पेपरलेस झालेल्या आहेत. म्हणजे ह्या 107 सेवांचे पेपरच कुठलं द्यायचं नाही, आपल्याच मोबाईलवरनं तुमचं ती कामं होतात. त्याच्यामुळं काय प्रश्नच येत नाही. शिवाय लवकरच ST महामंडळाकडं ड्रायव्हिंग टेस्ट ह्या जातील, उत्कृष्ट पद्धतीनं ते चालक प्रशिक्षण केंद्र चालेल. हेही महाराष्ट्राच्या जनतेनं लक्षात घेतलं पाहिजे. कारण RTO अधिकारी काय माहिती आहे का, त्यांना ना पैसे बी खातात आणि लाच बी खातात. गोरगरीब तिथं RTOमध्ये गेलं ना, टाक दक्षिणा 200-300 आणि या उद्या आणि या परवा, हे त्यांचे धंदे चाललेले असतात. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.